मित्रांनो बघा, दत्ता पाटील आबाचा मेहुणा निघालेला आहे बघा. अण्णाला फायनल ठेवून घेतलं बघा आम्ही कसं तरी विनंती करून.
ही माझा मेहुणा कसं दिसतोय बघा.
हा. अण्णाला आणि मामीला ठेवून घेतलं 2 दिवस, कारण वरची बाजरी खोडायची आहे, ती पण खोडायचा निर्णय घेतला. त्यामुळं पुन्हा माणूस कमी पडते, त्यामुळे दत्ताला राहा म्हणलं तर ती काय राहायना. ते म्हणतोय मला काय जरी दिलं तर मी तुमच्यात राहत नाही म्हणतोय, तर मग निघून चाललंय. हा, टकुरीत धोंडा जरी माझ्या गाठला तरी मी तुमच्यात राहत नाही म्हणतोय. मग काय माहिती त्याला, त्या भनी भावांडाचं काय ठरलं काय त्यांच्या दोघांनाच माहित.
काय ठरायचं या?
काय माहित त्यांची त्यांना. त्यामुळे आबा, ए आबा, सोडून ये बाबा तुझा मेहुणा.
ठरायचंय तेव्हा?
चाललोय ना आता, गाडी तयारच आहे माझी.
हा, या प्लॅटवर सोडून काय करायचं, राहा वाटत नाही म्हणले आणि काय त्याला सकाळ धरणं त्याला विनंती केली का राहा लागा राहा लागा. हा.
मस्त काय अजून येतो परत.
काय करायचं अण्णा बघा, अण्णाला शब्द टाकूस तर अण्णा म्हणलं थांबतो एवढी.
2 दिवस गणपती उठायचे तर थांबला असता तर का झाला असता? हा?
2च दिवस थांबव तुला, पण नको येऊस इकडं आमच्याकडे 6 महिन्याभर. 2 दिवस थांबते. हो, काय लागा सकाळ धरणं बाबा. होय अण्णा.
काय त्याच्या मनात नाही आपण.
गड्याच्या मनातच नाही हा.
त्याचं काय ते काम असेल.
गड्याच्या मनात नाही म्हणल्या.
आवडतं दिसत सवय.
अरे ना राहू दे बाबा, काय जाय ज्या इच्छा म्हणल्या गडी काळा बांधलाय.
राहू दे ना ती वा.
राहू दे ना ते.
घोड्याला पाण्यावर घालायचं आपले काम.
अरे तुझ्या बायकून कान फुलवलं, तू पुढचं लय तसलं शिकलाय म्हणून ज्ञान हाण नको तुला आता सांगतोय.
ए, ती नाही बोलली मला.
टक्कर खाऊ नको. लगा बाय, अरे 2 दिवस झालं म्हणलं राहणार मी राहायला जाऊन, आता लागा सकाळ धरणं तुझं चरित्र लागा बिघडलं.
मला काय बोलली नाही ती.
हे काय लागा काल लागा तू पार्टी बदलली लागा तू.
हे?
आणि
माझ्यामुळं तिला भांडू नका उगाच, काय.
आणि हे सांगतोय ज्ञान जगाला तत्वज्ञान सांगतोय या. आता कसा ग बसला मेन मुद्द्यावर आल्यानंतर?
आता बाजरी काढून झाली म्हणून बायकून त्याला शेंडा आणला.
हा, काढून मस्त अजून 1.5 एकरवर बाजरी आहे.
ते आता येत येत नाही म्हणते आता.
हा. काय तर असू दे, जाऊ दे.
बाजरीला भेल काढा.
ए बाबा, भिवू दे, उगं टक्कर खाऊ नको.
ती नाही भेल बरं का.
ते बिहायला नाही बरं, बिहायला लावलं ना दुसऱ्याने.
ए, मला कोणी सांगितलं नाही बाबा.
अरे आता तू तसंच म्हणणार, आता तू तसंच म्हणणार. बांधा त्याला दोन भाकरी.
दोन भाकरी पान जाताना पदरात असं होती.
चला बरं, मला सोडून या, जाऊ द्या पोटा पाण्याच्या.
ए जार सोडून ये जा.
आलो आलो, भाकरी बांधतोय थांबी जाताना असं भाकरी.
काय माहिती तसलं.
उशाला भूक लागली तर कुठं तर झाडाखाली बसून खाईल.
जाऊ द्या बरं घरी.
लगा सोन्याच दात कन्यावाने केलं, राहा म्हणलं तर राहणारच लगा.
नसतं राजीबा.
बर बाबा, असू दे, असू दे बाबा, असू दे.
2-3 दिवस काढले की.
अरे कुठलं 3 दिवस, 2च दिवस झालं म्हणतो 3 दिवस आला निमे रात्रीचा.
होय, पण आलो की आता.
फुलपाखरे
होय अण्णा, झालं तुम्ही सांगा नाही आम्हाला 3 दिवस झालं का?
त्यांच्या संग
हो अण्णा, कसं का होईना आलो का नाही?
अरे आला गे रे, मी आल्याबद्दल नाही, पण तू काल काय म्हणला मी राहणार आहे 2 दिवस, आणि आज सकाळ धरून अचानकच काढून तू निघून कापत चालला सांग.
मला
म्हणजे तुमच्या बहिणी भावाला काय तर खेळ झाला हे सांगा गे रे.
नाही, ती काय बोलली ना, ती राहा म्हणती मला ना,
हे राम म्हणते का जा म्हणतीये?
राहा म्हणती ना, ती कशाला जा म्हणते,
गप केला का कशाला का खोटं बोलतोय लागा एवढं?
ती कशाला जा म्हणती मला.
हे खोटं बोलतोय लागा.
काही नाही म्हणतो भांडाय.
तिला तर सांगितलं भाकरी बांधायला लागली ना का इथं.
ती
आता शांत बसली ना सकाळ धरणं बा शिव होत होती.
दाखवू.
मला कशाला काय म्हणते, बोललीच नाही ती, आमच्या दोघांची भांडणं झाली ती का?
मनाजोगं झालं तिच्या. बाबा असू दे बाबा, मी काय म्हणत नाही, जा दमान जा.
उंच डोंगरावरी वेडा सकाळच्या कवळ्या उन्हात दिसेल किती छान छान.
परत वाटलं तर येतो अजून.
टिपल्या राणीशी बोस तिचे डोळे लाल, त्यांना पाहून रागाने
काय नाराज होता तुम्ही?
किती फास्ट वाजतीये ग. <laughs> आका काय झालंय बाई?
रागाने गुज्जा आपल्या फुगवतील घाल. फुला फुला दो बिंदू नाही, फुला फुलात फुलपाखरे, फुलपाखरांचे सोनेरी रंग,
बाप्पू
उन्हात त्यांच्या संगे
मामा चालला का? मामाला राहा म्हण की,
मेहती पक्षी आपले फुलून अंग पळा पळा दो बिंदू
मामाला राहा म्हण की.
मित्रांनो बाय बाय,
दो बिंदूचे हिरे
हा कर
चल चल
कवळ्या उन्हात
भेटू परत.
चल सोडतो.
जगमाती आबाळाचे निळे पाक,
मला पुन्हा जनावर बांधा येईल.
आबाळात रंगीत ढग, ढगामागे
ए बापू येतोस का?
चला बाय बाय कर बापू.
इंद्र कमान, कमानीवर घेऊन धोके,
अरे मामाला बाय बाय कर की. बापू ही छत्रपती.
पाहण्याची आहे खाडीची शान.
ए मोना, मोना कुठे गेली का?
नकवा दादा नकवा दादा ज्ञान चिपडिया करा सोन्या सगळ्या कवड्याशा
घरात झोपली होय.
रडते ना रडते.
नेऊन चालेल काय?
रडते ती, रडते होय.
नकवा दादा नकवा दादा खाली पड्या नेण्यासाठी काय घ्या? काही नको सोन्या मला, पापीसाठी गुबरे काय.
पाणी पित पुन्हा पाणी सापडणार नाही.
औ
आमदार गाडून येण्याचा.
कशाला?
न्यायचं की आबाला.
आबाला साखर आबा खात.
तू खा
हाय बाबा, केलंय साधं भोळं बनीन.
रातभर जागून.
का करायचं? घसा बसला माझा तेलाच्या वासानं.
मग काय काम नाही ती वय दिवसा?
दिवसा का माहिती.
हा दिवसा काम आहे ती, गुरांचं बघावं लागतंय, स्वयंपाक, लेकर बाळ,
लाईट बंद कर की.
रानातलं आहे.
बॅटरी लावली नाही.
गाडी स्प्लेंडरला अण्णा 9,000 रुपये गाडीला घालवले आणि पाडली गाडी ह्यानं.
सगळ्या गाडी तेल फुलायचं अण्णा.
पुन्हा अजून 1000 रुपये हे घालवून आलो. का सांगायचं आहे, मा आयुष्यात एकदा पण गाडी माझ्याकडून पडली नाही.
तुझ्याकडे पडत नाही रे कधी. असं का पडली असेल पण सांगत नाही उगा सासरे देखत काय तरी म्हणत असेल सासरे.
सांग सर, अजिबात पडली नाही. आज टाकायची गाडी पडली नाही आपल्याकडून, टच सुद्धा झालं नाही. तुला का किती वेळा गाडी पडली आणि किती वेळा नुकसान केलंच कोणा ठाव. 9,000 रुपये घालून सगळं बॅटरी हारणं सगळं शकापसर सगळं टकाटक केलं.
दिलं सगळं
आणि दमाने येताना
पुढचं
नाही हा अण्णाला मध्ये बसू दे, अण्णा मध्ये बसा, असं जाऊ दे, येऊ दे,
आणणार मध्ये बसतो. काय इथं टाइमपासला काय करू मग?
येते दमा दोघं दमान एका जायचं या.
तर मित्रांनो चाललोय बघा मेहुण्याला पहिल्यांदा सोडायला, पहिल्यांदा चाललोय.
बाय बाय. पाडू नका बघा कुठं पाय मोठा.
दमान जा, दमान जा. पोरानं गेला मामा. बाय करा, बाय करा, बाय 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 करा, बाय करा, बाय करा. आणू आणू बाय कर, बाय कर, बाय कर. आणू काय टेन्शन नाही, गेलं नाही.
बाबा ही वाच नको तुम्हाला, तुम्हाला
हा काय वाचलं एका जागेला बसून वाचत होतं.
तुम्ही दाखवा, मी वाचते कशी.
काय करायला लागले ग?
भाकरी.
हा होय, हा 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 हा.
भाकरी. हे बिचार कंटाळा.
भाजी काय केली?
सकाळची बटाट्याची.
बटाटा. आबा गेलं, आबा गेलं.
आबा गेलं गावाला.
मामी मग काय चाललंय? आभारी आहे बरं का, धन्यवाद राहिल्याबद्दल.
उद्या जाणार आहे मी.
ए उद्या नाही आणि काय नाही, 2 दिवस एवढी वरची बाजरी करून जावं.
इथं नाही. तुम्हाला का खेळ लागले काय व? आमचंच काम गुतले, आम्हाला येत नाही.
असू दे जावायसाठी तेवढं
जावयाला काय लेकीला काय?
नाही नाही, सासरा सासू ठेवून घ्यायची भारी वाटतं. आपण कुठं राहायचं म्हणलं का लगे मुंग्या उठते त्या.
राहतो घ्या ग मी फेर. मामी राहिलो होतो ना हो, त्या
कसं
एक रात
दिवशी राहिलो होतो ना.
एक रात वय
हा
जेवण पण देत नाही नुसती. चला चला चला.
मामी आता रोटिंग लागले, लेकाचं रोटिंग लागलं, या लेकीचं लागलंय, जावाय नाही लागलं अजून.
होय, जावयाचं लागलं नाही अजून.
<laughs>
जावयाला का दुसरी बायको करायची का? रुटीन लागल म्हणजे.
रुटीन लावायला.
अहो ही दुसरी बायकोच नाव काढलं तरी बिचारी मला घरात फुकून लावल, कशी पदा आपण थुकते रागानं. तर मित्रांनो अशी तर मी होना गेला बरं का आपला. तर जाऊ द्या, काय अडचण नाही, मदत केली मेहुण्यानं, धन्यवाद मेहुण्याचं बिन मदत केल्याबद्दल.
चांगली मदत केली होता तोपर्यंत मेहुण्यानं बी.
2 दिवस भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.